माधुरी हत्तीनीसाठी काल रविवारी सकाळी 7 वाजता नांदणी गावातून सुमारे 30 ते 40 किलोमीटर अंतर पार करत कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत एक अनोखी मूक पदयात्रा निघाली. पण ही फक्त पदयात्रा नव्हती, हा होता व्यथा, भावना आणि एका हत्तीनीसाठी लढणाऱ्या जनतेचा शांत पण स्फोटक आवाज. महादेवी उर्फ माधुरी नांदणीच्या जैन मठातील 35 वर्षांची हत्तीण, जिला न्यायालयीन आदेशामुळे गुजरातच्या जामनगरमधील वनतारा प्रकल्पात हलवण्यात आलं. या निर्णयाला गावकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. माधुरी आमची आहे, ती आमच्या संस्कृतीचाच भाग आहे, अशा भावनिक पातळीवरील घोषणा फलकांवर उमटत होत्या. मोर्चात सहभागी 5000हून अधिक नागरिकांनी अंबानींविरोधात रोष व्यक्त केला. मुकेश अंबानी आणि वनतारा आमच्या परंपरेवर घाला घालत आहेत, जिओचा बहिष्कार करा, हे सरळ सरळ हत्तीचं अपहरण आहे, अशा घोषणा अनेक ठिकाणी ऐकायला मिळाल्या. या मोर्चावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी म्हणाले, माधुरी हत्तीन म्हणजे गावाचं सौंदर्य, परंपरेचा श्वास. ती गेली तेव्हा मंदिराला वाकून नमस्कार केला, डोळ्यात अश्रू होते. ही केवळ एका प्राण्याची नाही, तर संपूर्ण समाजाच्या अस्मितेची कथा आहे. जनतेमध्ये प्रत्येक घटकांकडून अंबानींचा तीव्र विरोध होत असताना आता ही स्थलांतर प्रक्रिया मुंबई उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार झाल्याचं वनतारा स्पष्ट करत आहे. त्यांनी म्हटलं, ही कारवाई आम्ही स्वइच्छेने केलेली नाही, आम्ही न्यायालयाच्या आदेशाचं पालन केलं आहे. राज्य सरकारने उद्या म्हणजेच मंगळवारी यावर तातडीने बैठक आयोजित केली आहे. वनताराचे अधिकारी, जैन मठाचे प्रतिनिधी आणि कोल्हापुरातील नेते यांच्यात थेट संवाद सुरू झालाय. कायदेशीर मार्गाने माधुरीला परत आणण्याची शक्यता तपासली जातीये. माधुरीच्या परतीसाठी कायदेशीर याचिका आवश्यक आहे. न्यायालय परवानगी देईल तर वैद्यकीय देखरेखीखाली आणि सुरक्षिततेच्या चौकटीत ती पुन्हा आपल्या मठात परत येऊ शकते. पण आज प्रश्न एकच आहे, माधुरी परत येणार का, की न्यायाचा आवाज पैशांच्या साखळदंडात हरवणार?